Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
सावत्र बापच बनला हैवान, आईला जीवे मारण्याची धमकी देऊन मुलीवर करत होता बलात्कार. मुंबईतील लाऊडस्पीकर बंदीनंतर अजान ॲप लॉन्च, मशिदींच्या नोंदणीला सुरुवात. विद्यार्थिनीचा विनयभंग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एसआयटीची घोषणा, राजकीय प्रत्यारोपण वातावरण तापलं. हिमाचलमधील मंत्र्याने अधिकाऱ्याच्या डोक्यात फोडलं मडकं, गडकरी म्हणालेत लगेच कारवाई करा. घराण्याची पंच्याहत्तर वर्षाची निष्ठा संपली, अखेर काँग्रेसच्या बड्या नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश, खानदेशात मोठं खिंडार. अल्पवयीन मुलानेच घेतला आईचा जीव. आवाज मराठीचा पाच जुलै रोजी यायलाच लागतंय, मराठी जणांना राज आणि उद्धव ठाकरे यांचं अवतरण. मायक्रोफायनान्सच्या आजी माजींनी रचला मॅनेजरला लुटण्याचा प्लॅन. संजय राठोड यांना चपलेनं मारेन, ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ यांची क्लिप तुफान व्हायरल. ठाकरे नाव नाही तर ताकद, सरकारलाही झुकवते, शिवसेना उबाठाचे बॅनर चर्चेत. पतीला चोरीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवून पत्नीवर बलात्कार, पैसे दागिनेही लुबाडले. कितीही दबाव येवो, अमेरिकेसमोर नाही झुकणार, पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांची भूमिका. आता पाकिस्तानचं काही खरं नाही, इस्रायलची खतरनाक मिसाईल भारताच्या ताफ्यात सामील होणार. विधानसभेला ठाकरेंच्या शिलेदाराला कडवं आवाहन देणाऱ्या बंडखोर काँग्रेस नेत्याचं निलंबन मागे. भारतानं उपसलं नवं हत्यार, या निर्णयामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला बसणार तगडा झटका. हुंड्यासाठी पती झाला हैवान, दागिने एसीसाठी टॉर्चर, लग्नानंतर तीन दिवसांनी नववधूने संपवलं जीवन. पॅनिक अटॅक आला, इनहेलर देऊन सामूहिक बलात्कार, लॉ कॉलेजच्या विद्यार्थिनीवर नराधमांचा अत्याचार. नेत्याने महिलेला नग्न केले, नंतर पस्तीस हजारांचे कर्ज न फेडल्यामुळे दिली वाईट शिक्षा. पुण्यात भर दिवसा दरोडा, गजानन ज्वेलर्स मालक कर्मचाऱ्यांवर कोयता हल्ला करत लूट. आमच्या सहनशीलतेचा आता अंत झालाय, वाहतूक कोंडीचा निर्णय लवकर घ्या, चाकणकरांचा इशारा. स्वाभिमानीचे नेते सावकर मादनाईक भाजपच्या वाटेवर. दहा रुपयांच्या वर्गणीवरून हुज्जत घातली, नाशिकात टोळक्यानं कोयत्यानं अल्पवयीन मुलावर जीवघेणा हल्ला केला.
विधान परिषदेची जोडणी, गडहिंग्लजकरांना ताकद देण्यात नेत्यांची चढाओढ. पत्रकार परिषद सुरू असताना देवेंद्र फडणवीसांनी टाकला बॉम्ब, तर सूचक वक्तव्याने ठाकरे गटाची धाकधूक वाढली आहे.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.